नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांच्या आवडता यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता परतीच्या पावसामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येऊ शकते 1000 रुपयांची तेजी. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार परतीच्या पावसामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येऊ शकते 1000 रुपयांची तेजी. पण इथं प्रश्न उद्भवतो की परतीच्या पावसाचं आणि कांद्याच्या बाजारभावाचं आपापसात नक्की रिलेशन काय आहे? परतीच्या पावसाचा परिणाम कांद्याच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं होत असतो आणि परतीच्या पावसामुळे खरंच कांद्याच्या बाजारभावात इथून पुढे 1000 रुपयांची तेजी येऊ शकते का? आणि मग ही तेजी येण्यामागचं कारण काय आणि ही तेजी आपल्या सर्वांना कधीपर्यंत येताना दिसू शकते? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार परतीच्या पावसामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना कांद्याच्या बाजारभावात 1000 रुपयांची तेजी येताना दिसणार आहे. पण परतीच्या पावसामुळे आपल्याला कांद्याच्या बाजारभावात का व कधीपर्यंत ही 1000 रुपयांची तेजी येताना दिसू शकते? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा संपत आलेला आहे. पण सध्या नेपाळ, बांगलादेश आणि श्रीलंका या देशातून जी कांदा खरेदी व्हायला पाहिजे होती ती होत नाहीये. किंबहुना श्रीलंका आणि नेपाळची कांदा खरेदी बंद आहे आणि बांगलादेशची कांदा खरेदी फार अत्यल्प होत आहे. याच्यामुळं सध्या कांद्याच्या दरावरती दबाव आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो की आता नेपाळची कांदा खरेदी लगेचच सुरू होणार आहे, बांगलादेशची कांदा खरेदी वाढणार, त्यामुळे मागणी तर वाढेल. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्या सर्वांना या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की ज्या पद्धतीनं रब्बी हंगामातील म्हणजे उन्हाळी कांदा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच या ठिकाणी मित्रांनो पावसाळी म्हणजे खरीपचा कांदा देखील महत्त्वाचा आहे. यंदाच्या वर्षी आपण बघितलं की जे पावसाचं वितरण होतं ते काही योग्य नव्हतं, त्याच्यामुळे आपण अर्ली खरीप आणि लेट खरीप व सोबतच या ठिकाणी नॉर्मल खरीप यांचं जे कांदा लागवडीचं क्षेत्र आहे ते घटताना बघितलं. याचा इम्पॅक्ट इथून पुढे दिसेल. पण यासोबत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली की नॉर्मल खरीपचा जो कांदा आहे तो आता येत्या 8-15 दिवसात मार्केटमध्ये येणार होता. पण परतीचा पाऊस जो थैमान घालतोय, तुफानी परतीचा पाऊस होतोय, त्यामुळं या असणाऱ्या कांद्याच्या शेतामध्ये पाण्याचं संचयन होऊन उभा कांदा नासायला लागलाय. ही परिस्थिती भयावह आहे. कास्तकार बांधवांना शेतकऱ्यांनी मदत करायलाच हवी, हा मुद्दा वेगळा आहे. परंतु याचा परिणाम जर बघितला तर परतीच्या पावसामुळे बराच कांदा खराब होत चाललाय, उन्हाळी कांदा संपत आलाय आणि जो कांदा आहे तो उशिरानं मार्केटमध्ये येईल. या सर्व कारणांमुळे भविष्यातील असणारी मागणी पुरवठ्याची घडी विस्कटणार आहे. याच्यामुळं आपल्याला बहुधा येत्या 30 दिवसातच मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप दिसू शकतो आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला रेकॉर्ड तोड तेजी प्रदान करताना दिसू शकतो, ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला कमीत कमी 1000 रुपयांनी वधारून सुधारून कांद्याची बाजारभाव पातळी जी आहे तर ही कांद्याची बाजारभाव पातळी सुरुवातीला आपल्याला 1800 ते 2000 आणि अनुकूल परिस्थितीमध्ये दिवाळीपर्यंत किंवा दिवाळीच्या थोडं नंतर 2500 पर्यंत पोहोचताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको. पण परतीच्या पावसामुळे कांद्याचा बाजारभाव हा या ठिकाणी 1000 रुपयांनी वाढणार याबद्दल दुमत नाही, शंका नाही. अशा परिस्थितीत कांदा विक्रीचं गमक कशा पद्धतीनं साधायचं तर लक्षात घ्या, एकच भाव पकडून कांदा विक्री मी या दरावरती करेल असं म्हणल्यानं जमणार नाही. आपल्यापाशी असणारा जो लो क्वालिटीचा कांदा आहे तो सध्या विक्रीस आणा, चांगला कांदा या ठिकाणी जपून ठेवा आणि तुम्हाला सांगतो दिवाळीपर्यंतच तुम्हाला दर जबरदस्त मिळू शकतो. अशा परिस्थितीमध्ये आपण कांद्याची विक्री एकदाच न करता प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करत गेला तर आपला होईल फायदा. पण भविष्यात बिहारच्या निवडणुका असल्यामुळे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही, कारण सरकार या ठिकाणी बाजारभाव नियंत्रणात ठेवू शकते. भविष्यात कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत माझ्या तमाम कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे, शेतकरी मित्रांचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.